याचा फॉलोआउट म्हणून जे काही झालेलं आहे त्याच्यानुसार तुम्हाला असं वाटतं की हे एकत्र निवडणूक लढवतील वगैरे महानगरपालिकेच्या निवडणुका? कारण शेवटी राज ठाकरे तुमच्या बरोबर होते लोकसभा निवडणुकीमध्ये, तुमचे जवळचे मित्र आहेत आणि या सगळ्या गोष्टी, तर ते होतील एकत्र असं वाटतं का?
नाही नाही, मैत्री आपल्या ठिकाणी आहे, पण त्यांनी त्यांचे त्यांचे पॉलिटिकल निर्णय त्यांना जेव्हा पाहिजे तेव्हा तसे तसे निर्णय घेतले आहेत.
तुम्ही एक शेवटचा प्रयत्न करून बघणार आहात
त्यामुळे त्यांना एकत्रित व्हायचं असेल तर एकत्रित होतील, वेगळं लढायचं असेल तर वेगळं लढतील. आम्ही मैदानात उतरलो, आम्ही उतरलो ते
एकत्रितपणे? सगळ्या महानगरपालिकांमध्ये शिवसेना भाजप युती दिसेल आम्हाला.
नाही, सगळीकडे होईल असं मी आज दावा करू शकत नाही. मुंबईमध्ये शंभर टक्के करू प्रयत्न आहे सगळ्या मोठ्या महानगरपालिकांमध्ये करण्याचा. काही ठिकाणी होईल, काही ठिकाणी होऊ शकणार नाही. काही ठिकाणी आमचं संख्याबळच एकमेकाचं असं आहे की त्या ठिकाणी करणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे शक्यतोवर जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी आम्ही महायुतीने सामोरं जाऊ. आणि मी आज विश्वासाने सांगतो की या निवडणुकांमध्ये महाराष्ट्राची जनता कौल आमच्या बाजूने देईल.
म्हणजे पुन्हा एकदा दोन हजार सतरा सारखं खिशातले राजीनामे, वाघ, सिंह हे सगळे आम्हाला बघायला मिळणार आहेत. याची तयारी आम्ही सुरू केली पाहिजे महानगरपालिका निवडणुकीपासून.
तुमच्या तुमच्याकरता एंटरटेनमेंटचा काळ येतो आहे. आता पुन्हा एकदा ती भाषणं तुम्हाला ऐकायला मिळणार आहे की ज्या भाषणांमध्ये मुंबईला महाराष्ट्रापासनं तोडण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे. इलेक्शन आलं की षडयंत्र सुरू होतं, इलेक्शन संपलं की ते षडयंत्र संपलं.
सर, खिशात खिशातला राजीनामा पण मी म्हटलं, खिशात खिशात राजीनामा,
हा, खिशातले राजीनामे, बऱ्याच गोष्टी आहेत सगळ्या, बिलकुल फुल एंटरटेनमेंट.
त्या सगळ्या गोष्टी पण आम्हाला बघायला मिळणार.